राऊ पण तुम्ही सातत्याने अमित शहाच्या राजीनाम्याची मागणी करतात पण इंडिया अलायन्स असेल किंवा महाविकास आघाडी असेल विशिष्ट तुमच्या महाविकास आघाडीचे शिल्पक शरद पवार हे म्हणतात की आम्ही सरकार बरोबर आहोत बरोबर आहात का सरकारनी चुका केलेल्या आहेत देशाच्या संदर्भात त्याच्यावर कोणी बोलायचं शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता तेव्हा शरद पवार साहेब होते मंत्रिमंडळात शिवराज पाटलांनी बॉम्बस्फोट घडवले नव्हते ना, ना। पण त्यांची नैतिक जबाबदारी दिल्लीचे बॉम्बस्फोट जे घडले शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला लक्षात घ्या काँग्रेसने आम्ही सरकारच्या बरोबर काय कोण असं कोण बोलताय बोलू द्या जा त्यांना आम्ही सरकारच्या बरोबर आहोत पण युद्ध तर सुरू करा सरकार काय सरकार राजकारणच करताय या सगळ्या गोष्टीच करताय ना काल पंतप्रधान सरकारच्या बरोबर आहोत चोवीस तासामध्ये प्रधानमंत्री बिहारला गेले प्रचाराला याचं समर्थन करणार का माननीय शरद पवार साहेब काल प्रधानमंत्री मुंबईत आले नऊ दहा तास फिल्मी स्वितारांच्या तरमले प्रवचन दिले मुंबई मनोरंजनाची राजधानी आम्हाला माहिती आहे शाहरुख खान आमिर खान ही नटी ती नटी तो नट समोर बसून टाळ्या वाजवत आहेत याच समर्थन आम्ही करायचं आहे का बसा दिल्लीमध्ये आणि सैन्यावर टाकलंय सगळं जबाबदारी भारतीय सैन्यावर इंदिरा गांधींनी सैन्यावर नाही टाकले निर्णय दिला आदेश दिला मला युद्ध करायचं त्याला म्हणतात राजकीय इच्छाशक्ती तुमच्याकडे आहे का ते अशा सरकारचं समर्थन सरकारचं समर्थन म्हणजे कमजोरीचं समर्थन उडान टप्पूपणाचं समर्थन टपोरीपणाचं समर्थन यांच्या चेहऱ्यावर चिंतेची लकीर दिसत नाही काल पहा प्रधानमंत्र्यांच्या चेहऱ्यातून एखादा मी हा कार्यक्रम रद्द केला असता नटनट्यांबरोबरचा एखाद्या प्रधानमंत्र्यांनी बिहारच्या प्रचाराचा दौरा रद्द केला असता हो पण ते फिरतायत मस्त मावला परफल मावला याच्यावरती आम्ही बोलणार ज्यांना सरकारला समर्थन द्यायचं या सगळ्या गोष्टीबद्दल त्यांनी द्यावा ते जनतेच्या भावनांशी खेळतायत गृहमंत्री अमित शहा या सगळ्या घटनांना जबाबदार असतील तर त्यांचा राजीनामा प्रधानमंत्र्यांनी घ्यायला हवा विरोधी पक्षातच या यावर एक वाक्यता ते बघा मी आमची भूमिका सांगतोय अमित शहा या सगळ्या गृहमंत्री देशाची कोणी असतील तुम्ही शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता अरार पाटलांचा राजीनामा इथे दिला घेतला होता ना मग अरार पाटलांचा राजीनामा पवार साहेबांनी का घेतला होता जर त्यांना अमित शहाचा राजीनामा नको आहे मग महाराष्ट्रातल्या सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर लोकभावनेचा आदर करून माननीय शरद पवार साहेबांनी या राज्याचे गृहमंत्री असलेले अरार पाटलांचा राजीनामा घेतला काँग्रेसने विलासराव देशमुखांचा राजीनामा घेतला दहशतवादी हल्ल्यानंतर हे विसरू नका आणि माझ्याकडे प्रत्येक संदर्भ आहे मी बोलतोय त्या जनभावना आहेत आणि इतिहासाला धरून बोलतोय आर पाटलांचा राजीनामा ज्याने घेतला उल्हास तवांना राजीनामा द्यायला लागलाय त्याच्यामध्ये काही गरज नव्हती त्यांनी अमित शहाचं समर्थन करू नये